स्वामींची पूजा कशी करावी, नित्यसेवा कशी करावी याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर स्वामींची पूजा करण्यासाठी स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला स्नान घालून पिवळ्या रंगाची फुले व पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. धूप दीप प्रज्वलित करून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप शक्य असेल तितका जप करावा. सेवेसाठी एक निश्चित वेळ ठरवून दररोज त्याच वेळी सेवा करावी आणि स्वामींच्या भक्तीमध्ये आणि इच्छेमध्ये सातत्य ठेवावे. स्वामी सेवा कशी करावी? स्नान आणि स्वच्छता. तर श्री स्वामी समर्थांच्या पूजेचा पूजेला बसण्यापूर्वी स्नान करून शरीर आणि मन स्वच्छ करावे. पूजास्थान: घरात स्वामी समर्थांच्या फोटो किंवा मूर्ती ठेवावी आणि ती जागा स्वच्छ ठेवावी. तिसरा आहे फोटोची पूजा किंवा मूर्तीची पूजा. स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला फुलांचा हार अर्पण करावा. उदबत्ती, दिवा लावावा. चौथा आहे मंत्र जप. श्री स्वामी समर्थ हा मंत्र नित्य जप म्हणून म्हणावा. शक्य असल्यास अकरा माळी जप करावा किंवा तुम्हाला शक्य असेल तितक्या माळा कराव्यात. पाचवा आहे नैवेद्य. स्वामींना रोज थोडासा गोडाचा नैवेद्य, जसा की दूध, भात, साखर, खडीसाखर असं ठेवायचं आहे. सहावा आहे नियमितपणा. स्वामींची सेवा करण्यासाठी सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ निश्चित करावी आणि ती वेळ दररोज पाळावी. सातवा आहे सातत्य. काहीही अडचण असली तरी ठरवलेली सेवा करण्याची वेळ चुकू नये. असे केल्याने स्वामी आपल्याला लवकर प्रचिती देतात. आठवा आहे भाव आणि श्रद्धा. स्वामींची सेवा श्रद्धेने आणि भक्तिभावाने करावी असे सांगितले. नववा आहे पारायण. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पोथीचे वाचन करावे. पारायण हा देखील एक उत्तम मार्ग आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा की आपल्याला कोणत्या विषयी व्हिडिओ पाहिजे आहे. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.